भगवंताचं नाम कलियुगामध्ये, आता कलियुग चालू आहे आणि या कलियुगामध्ये सर्व तारक असं जर काय असेल तर ते आहे भगवत नाम.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी भक्त हो, स्वामी चरणावर नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव असलेले स्वामींचे प्रिय भक्त नंदकुमार फोडकर यांनी प्रश्न विचारलाय की सर्व साधू संतांनी सांगितलंय, गुरूंनी सांगितलंय की बाबा भगवंताचं नाम घ्या. मात्र काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की भगवंताचं नाम घेतल्यानंतर सुद्धा जर आपल्या जीवनामध्ये दुःख उत्पन्न होत असेल आणि जीवन दुःखी होत असेल तर मग भगवंताचं नाम कशासाठी घ्यायचं बाबा? त्या नामाचा आणि प्रारब्धाचा काही संबंध आहे का? shree swami samarth. फार चांगला प्रश्न आहे भक्तगण हो. या कलियुगामध्ये या कलियुगामध्ये सर्व तारक असं, सर्व सामर्थ्यशाली असं जर काय असेल तर ते आहे भगवत नाम. आणि नाम घेतलं नाम घेतलं तर तो नामी जो आहे, जो भगवंत जो आहे, तो निश्चितपणे भक्ताच्या संगतीमध्ये भक्ताच्या समोर येऊन उपस्थित होतो. कारण नामाच्या मागून भगवंत चालतो, एवढं सामर्थ्य त्या नामामध्ये. ज्या भक्ताच्या मुखामध्ये, ज्या भक्ताच्या हृदयामध्ये भगवंताचं नाम आहे त्या भक्ताच्या मागून भगवंत चालतो, हे त्रिवार सत्य आहे. आता लोकांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की भगवंत नाम घेतल्यानंतर सुद्धा जीवनामध्ये दुःख येत असेल तर मग भगवंताचं नाम घ्यायचं कशाला बाबा? त्या नामाचा प्रारब्धाशी काही संबंध आहे का? तर सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यायला लागेल की प्रारब्ध म्हणजे नक्की काय.
भक्तगण हो, आपल्याकडून निरंतरपणे जी कर्म घडत असतात त्यातील काही कर्म जी आहेत ती आपल्याला त्वरित फळ देतात, तर काही कर्म जी आहेत ती फळ द्यायला वेळ लावतात. मग अशी जी कर्म आहेत ज्यांनी आपल्याला त्वरित फळ दिलेलं नाही त्यांचा साठा तयार होतो आणि त्याच कर्मांना जी कर्म घडलेली आहेत मात्र त्यांचं फळ मिळालेलं नाही त्या कर्मांना संचित कर्म असं म्हणतात. म्हणजे कर्म घडलंय पण फळ मिळालं नाही. आणि जी कर्म संचितामध्ये आहेत आणि आता फळ द्यायला आपल्यासमोर उभी राहिली आहेत त्या आपल्यासमोर उभ्या असलेल्या कर्मांच्या फळालाच प्रारब्ध असं म्हणतात. म्हणजेच काय की आपल्याकडून घडलेल्या कर्माचं फळ आपल्याला जेव्हा प्राप्त होतं त्यावेळेला त्याला प्रारब्ध असं म्हटलं जातं. मग आता हे प्रारब्ध चांगलंही असू शकतं आणि वाईटही असू शकतं, ते सुखदायकही असू शकतं, ते दुःखदायकही असू शकतं. म्हणजेच काय तर प्रारब्ध जे आहे ते अनुकूलही असू शकतं आणि प्रतिकूलही असू शकतं. अनुकूल असलं की आपण म्हणतो अरे मला सुख देतं हे प्रारब्ध, प्रतिकूल असलं की आपण म्हणतो की हे दुःखदायक आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की नामाचा आणि प्रारब्धाचा काय संबंध आहे? भक्तगण हो, आपल्याला जे दृश्य होतंय तेवढंच पाहण्याची आपल्याला सवय आहे. आपण दिसणाऱ्या दृश्याकडे सुद्धा सूक्ष्मपणे पाहत नाही, सूक्ष्मपणे पाहत नाही. त्यामुळे काय होतं की आपण जे घडतंय त्याच्या कारणाकडे कधीच जात नाही, जाणं शक्यच होत नाही. इथे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगतो की प्रारब्ध जे आहे ते कर्मामुळे निर्माण झालेलं आहे आणि कर्मामध्ये स्वतःच फळ देण्याचं सामर्थ्य नाही हे लक्षात ठेवा.
कर्मामध्ये स्वतःच फळ देण्याचं सामर्थ्य नाही. मग हे फळ कोण देतं? कर्मानुसार भगवंत देतो, ब्रह्म देतं, परब्रह्म देतं, shree swami samarth देतात. मग ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, ज्याच्या मुखामध्ये नाम आहे म्हणजेच काय, तर जो भगवंताशी जोडलेला आहे, स्वामी देवांशी जोडलेला आहे. जोडलेला आहे म्हणजे त्याचं अंतःकरण जे आहे ते स्वामी देवांशी, भगवंताशी जोडलेलं आहे. अन्यथा भगवंत आणि स्वामीदेव तुमच्याशी जोडलेलेच आहे, ते तुमच्यापासून वेगळे नाहीत. मात्र आपलं अंतःकरण जे आहे ते इथे तिथे धावत असतं. मात्र ज्याचं अंतःकरण भगवत नामाने, shree swami samarth नामाने, भगवंताशी, shree swami samarth देवांशी जोडलेलं आहे, अशा भक्तासाठी स्वामीदेव काय करतात, भगवंत काय करतात? अरे बाबा, ह्याचं संचित जे आहे ते वाईट कर्मानेही भरलेलं आहे आणि चांगल्या कर्मानेही भरलेलं आहे. आता सगळंच जर वाईट कर्म एकाच वेळी ह्याच्या समोर उभं राहिलं तर हा देशोधडीला लागेल, याच्या जीवनामध्ये यातायात होईल, याला ते सहन होणार नाही. हा कदाचित आयुष्य संपवण्याचा सुद्धा विचार करेल. मग ज्याच्या मुखामध्ये भगवत नाम आहे, shree swami samarth नाम आहे, अशा त्या भक्तासाठी भगवंत परब्रह्म shree swami samarth त्या संचित कर्माचं असं काही मिश्रण करून ते प्रारब्ध म्हणून त्याच्या समोर उभं करतात की तो ते प्रारब्ध सहजगत्या भोगून संपवतो. जर भगवंत नाम मुखामध्ये नसेल, shree swami samarth नाम मुखामध्ये नसेल, तर प्रारब्ध म्हणून वाईट भोगांची तीव्रता एवढी वाढेल की ते सहन करणं शक्य होणार नाही. पण आपल्याला हे ठाऊकच नाही. या जन्मामध्ये घडलेल्या कर्मांचं स्मरण आपल्याला नाही, तर मागील अनंत जन्मामध्ये घडलेल्या कर्मांचं स्मरण आपल्याला कसं राहील बाबा? कारण हा जो प्रवास आहे तो आत्म्याचा आहे आणि अनंत जन्मांचा हा प्रवास असल्याने अनंत जन्मातील कर्मांचं गाठोडं त्या सूक्ष्म देहामध्ये असतं आणि त्या सूक्ष्म देहाला आपलं साधन करून हा आत्मा प्रवास करत असतो. जेव्हा तो स्थूल देहामध्ये येतो तेव्हा भोग भोगण्याचं ठिकाण म्हणून त्याला स्थूल देह प्राप्त होतो आणि त्याचे भोग भोगणं सुरू होतं. मात्र भगवंत नाम मुखात असेल तर निश्चितपणे प्रारब्ध सुकर होतं. इथे आपल्याला एक उदाहरण म्हणून सांगतो. एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळी जन्मास पावलेल्या दोन जीवांचं प्रारब्ध सारखं होतं. जमिनीवर पडण्याचा त्यांचा योग होता, मात्र त्यातील एक shree swami samarth देवांचा भक्त होता आणि दुसरा जीव जो होता तो अभक्त होता. तो कधी भगवंत नाम मुखात घ्यायचाच नाही. मात्र हा स्वामी देवांचा जो भक्त होता तो निरंतरपणे shree swami samarth नामामध्ये होता. स्वामी देवांवर पूर्ण विश्वास ठेवून होता. स्वामी देवांचं मठामध्ये जाऊन दर्शन करत होता, त्यांचं नाम घेत होता, त्यांच्या भजनामध्ये दंग होत होता. आणि तो क्षण आला, त्यांचं ते प्रारब्ध उभं राहिलं. जो स्वामी देवांचा भक्त होता तो रस्त्यावरून चालत असताना त्याला ठेच लागली आणि तो पडला. मात्र जो अभक्त होता तो झाडावरून पडला आणि आपले दोन्ही पाय जे आहेत त्या पायांना त्याच्या इजा झाली आणि त्याला रुग्णालयामध्ये जाऊन खितपत पडावं लागलं. प्रारब्ध दोघांचंही एकच. मात्र जो स्वामी भक्त होता त्याने ते प्रारब्ध सहजगत्या भोगून संपवलं, कारण त्याच्या मुखामध्ये shree swami samarth देवांचं नाम होतं. आणि ज्याच्या मुखामध्ये shree swami samarth देवांचं नाम नव्हतं, ज्याचा स्वामी देवांवर विश्वास नव्हता, ज्याचा भगवंतावर विश्वास नव्हता, त्याला त्याच प्रारब्धासाठी दोन महिने यातना भोगाव्या लागल्या. हा फरक आहे की मुखामध्ये नाम असणं आणि मुखामध्ये नाम नसणं आणि प्रारब्धाचा भोग भोगणं. म्हणून भक्तगण हो, आपला अहंकार किती जरी पराकोटीचा असला तरी सुद्धा आपण त्या परमात्म्याला शरणागत व्हा. त्यांची सकाळ संध्याकाळ पूजा करत बसा असं म्हणत नाही, मात्र निरंतरपणे त्यांचं नाम आपल्या मुखात ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करा. मुखात नाम आलं की ते हृदयात जातं आणि हृदयात नाम स्थिरावलं तर तो तुम्हाला कोणत्याच परिस्थितीमध्ये टाकत नाही, तो तुम्हाला सांभाळून घेतो. मग तुझं प्रारब्ध कितीही वाईट असलं तरीसुद्धा त्या वाईट प्रारब्धाला चांगल्या प्रारब्धाची तो जोड देतो आणि तुझं जीवन जे आहे ते सुसह्य करतो. आणि म्हणून आपण निरंतरपणे त्यांचं नाम घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करावा. shree swami samarth.